रामकृष्ण हरी मंडळी, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाणारे श्री परळी वैजनाथ देवस्थान मंदिर येथे आज आम्ही आलेले आहोत. मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि इथून मंदिराला रांगा लागत असतात. हे जे आहे मंदिराचं पटांगण वगैरे. तुम्हाला महाप्रसाद वगैरे घ्यायचा असतील तर तुम्हाला इथे शॉप्स वगैरे अवेलेबल आहेत. मंदिराचं देणगी देण्यासाठी ऑफिशियल कार्यालय पण आहे. आणि बघितलं तर तुम्हाला इथे दिसेल की हे मंदिराचं सभा मंडप आहे. एकदम चांगल्या प्रकारे बांधकाम, सोयी सुविधा परळीतील वैजनाथ मंदिरामध्ये आहेत. भाविकांना म्हणजे की सगळ्या प्रकारच्या सोयी वगैरे होतील असे हे ठिकाण आहे. मित्रांनो, हा उपक्रम मला फार जास्त आवडलेला आहे. तुम्ही बघू शकता, say no to plastic bag, plastic बॅगचा वापर टाळा, पिशवी फक्त दहा रुपये. तुम्हाला इथं कागदी पिशवी ही फक्त दहा रुपयामध्ये मिळणार आहे. एका एटीएमच्या स्वरूपात ही मशीन आहे. हे एकदम चांगला उप उपक्रम आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे. असेच उप- उपक्रम तुम्ही प्रत्येक मेट्रो सिटी किंवा स्टेशनवर तुम्ही आणि मार्केटच्या ठिकाणावर तुम्ही लाभ म्हणजे की अंमलात आणू शकता. कापडी पिशवी वेंडिंग मशीन एकदम चांगला उपक्रम आहे हा. मागे महाद्वार आहे मंदिराचं आणि इकडं बघितला तर मागे सभा मंडप वगैरे आहे. चांगल्या एकदम चांगलं क्लीन आणि स्वच्छ सं- अं, परिसर आहे मंदिराचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे मंदिराचं महाद्वार आहे. एकदम जुन्या प्रकारच्या दगडी पायऱ्यांमध्ये हे बांधकाम केलेलं आहे पायऱ्यांचं. आणि महाद्वार बघितलं तर तुम्ही एकदम भव्य अशा प्रकारचा आहे. मंदिराचा परिसर पण एकदम स्वच्छ आणि सुंदर प्रकारे आहे. रामकृष्ण हरी मंडळी, बारा ज्योतिर्लिंग यापैकी मानले जाणारे अ, एक ज्योतिर्लिंग म्हणजे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान परळी येथे आज आम्ही आलेले आहोत. पंढरीची वारी या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग, पंढरीची पूर्ण वारी आम्ही तुम्हाला माझ्या युट्यूबच्या चॅनलद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी तुम्हाला म- पुढील म्हणजे की असेच नवीन नवीन अ, देवस्थान, अ, पंढरीमध्ये पंढरीची वारी याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला माझ्या युट्यूबच्या चॅनलवर मिळणार आहे. तरी तुम्ही माझ्या युट्यूबच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.